मॅडम, मॅडम, नमस्कार. तुम्ही शिक्षण काय घेताय?
I am law student.
Madam, माझ्या तीन शंका आहेत, विचारू का?
हां हां, विचारा ना.
माझी पहिली शंका आहे, जर सरकार मान्य दुकानातून दारू घेऊन आलो आणि घरी पिताने बायकोने विरोध केला तर तिच्यावर सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल केस करू शकतो का? माझी अजून एक शंका आहे, जर एखादा घर जावाई असताना त्याची बायको दुसऱ्याबरोबर पळून गेली तर तो घर जावाई त्या घरात घर जावाई म्हणून राहू शकतो का? माझी अजून आणि एक शेवटची शंका आहे, बेरोजगार म्हणून विचारतो, पास झालेल्या पोरांना इथं नोकरी भेटत नाही तर बाकीच्या पोरांना फेल का करतात? ओ मॅडम, ओ मॅडम, सांगा की. ओ मॅडम, ओ मॅडम, थांबा थांबा.